नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आज थोडं लाईव्हला यायला थोडा वेळ झाला, उशीर झाला, काम होतं थोडं, त्यामुळे आत्ता चालू केलं. आणि आता मी बनवते आहे jorichi bhakari. तर म्हटलं स्वयंपाक करता करता तुमच्याशी गप्पा माराव्यात. आजचा लाईव्ह मिस नको करायला, मंगळवारचा मिस झाला होता. तर आज काही रेसिपी नाहीये. आज रेसिपी दोन अपलोड केलेल्या आहेत मी. एक उपवासाचं कस्टर्ड केलेलं आहे आणि टिफिन सिरीज चालू आहे आपली. तर टिफिनची एक रेसिपी लेमन राईसची मी अपलोड केलेली आहे, तर त्या रेसिपी आज पहा तुम्ही. आज घरचं घरगुती जेवण चालूच आहे बनवायचं. भाकरी बनवते मी. कशा बनवते भाकरी ते हे दाखवते आता मी तुम्हाला. उशीर झाला आज थोडा लाईव्हला यायला, अर्धा तास घेऊया म्हटलं, मिस नको करायला. मंगळवारी थोडं कामाच्या व्यापामुळे झालं नाही. लॉंग व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते चॅनलवरती जाऊन नक्की पहा. चला आता भाकरी बनवताना दाखवते मी तुम्हाला. दिसत आहे का तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ दिसतो आहे का सर्वांना? सगळ्यांना दिसत असेल तर थंब करून एकदा दाखवा. ओके, चला भाकरी बनवूया.
सगळ्यांनी लाईक करा. जॉईन झालेल्या सगळ्यांनी प्लीज लाईक करा लाईव्हला. जॉईन झालेल्या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. सगळ्यांना व्हिडिओ क्लिअर दिसत आहे ना? दिसत असेल तर सगळ्यांनी एकदा थंब दाखवा. आवाज प्रॉपर येतोय ना सर्वांना? भाकरी थापून झालेली आहे. आज जेवणामध्ये कोबीची भाजी, डाळ, राईस आणि jorichi bhakari असा बेत आहे. ओके, सगळ्यांना आवाज येतोय आणि व्हिडिओ स्पष्ट दिसतोय का?
टिफिनच्या सिरीजच्या अजून तुम्ही सर्वांनी रेसिपी जर पाहिल्या नसतील तर चॅनलवरती जाऊन त्याही सगळ्यांनी पहा. खूप छान लहान मुलांच्या टिफिन सिरीज आपण बनवून टाकलेली आहेत रेसिपी. अशा पातळ भाकरी बनवणार आहोत आपण.
एक छोटी भाकरी करूयात. जॉईन झालेल्या सर्वांनी लाईक करा आपल्या लाईव्हला. स्वागत आहे तुमचं ताई लाईफस्टाईल. आवाज येत नाहीये का? येतो आहे. अच्छा, ओके ओके ओके, ठीक आहे. एक छोटी उरलेली छोटी भाकरी करते मी मुलींसाठी. दोन मोठ्या, एक छोटी, दोन छोट्या छोट्या कराव्या लागतात मुलींसाठी. मोठ्या भाकरी खात नाही त्या, थोडं मुलांना दिसायला आकर्षक दिसलं की खातात, त्यामुळे अशा छोट्या छोट्या. लाईक करा सर्वांनी. तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून लाईव्ह जॉईन केलं त्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे. Thank you so much. उशीर झाला आज लाईव्ह सुरू करायला, तरीही तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल आभारी आहे मी.
आता तुम्ही टिफिन सिरीज, लंच सिरीज घेत आहात, खूप छान. Thank you, thank you Ashish lifestyle. येतोय ना आवाज? छोटी भाकरी म्हणजे छोट्या मुलीसाठी. ओके, येतोय आवाज, ठीक आहे. सर्वांनी लाईक करा लाईव्हला आपल्या. तर भाकरी इथे झालेल्या आहेत. चला आता जेवायचं आहे. तर काय काय बनवलंय जेवणामध्ये दाखवते मी तुम्हाला. अशी बनवली कोबीची भाजी. कोबीची भाजी मुलं खात नसतील तर थोडा मॅगी मसाला घालायचा, आरामात खातात ते, आवडतं त्यांना. अशी कोबीची भाजी आहे.
आणि मुगाच्या डाळीचं वरण, भाकरी. असा आजचा साधा सुद्धा बेत आहे, काही एवढं काही तामझाम नाहीये. हो, मस्त पाहता शनी पाणी आलं तोंडाला. Thank you ताई, thank you so much. तर अजून एक पदार्थ बनवूयात. हे आहेत काकडी, वाळूक म्हणतात त्यांना. धुवून घेऊयात. जेवणाबरोबर खायला काहीतरी तोंडी लावायला म्हणून कट करून घेऊया त्यांना. काकडीसारखं काही बाधत नाही आणि सर्दी वगैरे काही होत नाही बरं का. Thank you. Super Kavita, nice, thank you. चला आता उद्या सकाळीही मी 11 वाजता लाईव्ह घेणार आहे. लाईव्ह आपण मक्याची भाकरी कशी बनवायची किंवा मक्याची रोटी ते पाहणार आहोत. तर तेव्हाही सगळ्यांनी जॉईन व्हा. 11 11:30 पर्यंत येईन मी लाईव्ह. कट करून घेते आता. फक्त लाईव्हला जॉईन झाले सगळ्यांना, त्यांना सांगण्यासाठी खूप उशीर झाला आज लाईव्ह जॉईन चालू करायला.
थोडं कामामुळे. असं हे असतं, जास्त काकडीसारखं पाणीदार वगैरे नसतं हे. आता हे सगळीकडून असं हे करून घेते, गोल गोल कट करून घेतलेलं आहे मी. याला आता थोडं तिखट मीठ लावूयात, खायला एकदम सुपर्ब लागतं हे. तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? काकडी आहे त्याच्यावरती. नेहमीच्या जेवणातलं मीठ आणि साधं आपलं तिखट असतं, मसाल्याचं नाही. कांदा लसूण मसाला घालून केलेलं असतं ते तिखट नाही, आपलं लाल तिखट असतं ते असं दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आता याच्यावरून मी घालून घेते असं. या मसाल्यामुळे हे वाळूक अगदी छान लागतं. तुमच्याकडे याला काय म्हणतात? हे काकडी आहे, आमच्याकडे याला काकडी म्हणतात. असं वरून थोडा थोडा असा असा मसाला घालून घ्यायचा. झालं आपलं सॅलड ही रेडी. चला आता प्लेट करूया गरमागरम. ताट घेतलं. ओके, कुकुंबर. हो, thank you. जेवण झालं का आशू? वरण गरम करायला ठेवलेलं आहे. ते वाढून घेतली पहिल्यांदा भाकरी.
कोबीची भाजी आहे आज. आता वाढूया डाळ. मुगाची डाळ आहे आज. रोज वेगवेगळ्या डाळी वापरून डाळ करायची, म्हणजे सगळे पोषक तत्व शरीराला भेटतात. त्यामुळे अशी डाळ सॅलड. त्या दिवशी पापड होता, आज हे काकडीचं सॅलड. कशी आहे थाळी? ओके, आशुष लाईफस्टाईल नाही अजून. ओके, या जेवायला ताई. डाळ आहे म्हटल्यानंतर थोडंसं लोणचं वाढूयात, अगदी थोडंसं. आणि राईस पण आहे, पण तो नंतर घ्यायचा. कशी आहे थाळी? Wow, very tasty, thank you. खूप मस्त. जेवायला असं वाटतंय. हो हो, नक्की आशू स्टाईल, नक्की या जेवायला. अगदी साधी सिंपल छान अशी थाळी आपली रेडी झालेली आहे. तुमच्या सर्वांचं झालं का जेवण? चला आता देवाला नैवेद्य दाखवायला देऊन येते. या सर्वांनी जेवायला. यम्मी. ओके, लाईक करा सर्वांनी लाईव्हला. या सर्वांनी जेवायला. उद्या सकाळी 11:30-12 वाजेपर्यंत आपण लाईव्ह घेणार आहोत. त्यामध्ये मक्याची रोटी कशी बनवायची याचा व्हिडिओही मी टाकलेला आहे, परंतु लाईव्हमध्ये अगदी समोरासमोर दाखवणार आहे मी.
त्यामुळे सर्वांनी लाईव्हला उद्याही जॉईन करा. ओके ताई, 11:30ला. हो हो आशूज लाईफस्टाईल, उद्या 11:30ला नक्की भेटू उद्या. Okay okay Kavita. Okay okay, done done done. नक्की उद्या नक्की सगळ्यांनी भेटू. व्हिडिओ तुम्हाला सिरीज चालू केलेली कशी वाटतीये? खूप छान आशूज लाईफस्टाईल. हो हो, thank you thank you ताई, thank you वेळात वेळ काढून लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. उद्या आपण परत भेटतो आहे, उद्याही असाच सपोर्ट करा, उद्याही भेटू आपण. इरू हवा आहे तुला? ओके. इरूला सॅलड खायला फार आवडतं. Please share the recipe. Okay done ताई. Okay okay, चला आता मग जेवण करूयात सर्वजण, उद्या भेटूयात. तोपर्यंत bye, good night, sweet dream. मी लाईव्ह आता बंद करते, उद्या भेटूयात नक्की. ओके ओके डन ताई. Okay okay Ashu's lifestyle, bye.